पुण्यातील नामांकित प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे मॉडर्न कॉलेजवर सध्या गंभीर आरोप होत आहेत. या वादाचा केंद्रबिंदू आहे प्रेम बिऱ्हाडे नावाचा विद्यार्थी. प्रेमने मॉडर्न कॉलेजमधून BBA पदवी पूर्ण केली आणि त्याला ब्रिटनमध्ये एका प्रतिष्ठित कंपनीकडून नोकरीची संधी मिळाली. परंतु त्याच्या शैक्षणिक कागदपत्राची पडताळणी करण्यास कॉलेज प्रशासनाने टाळाटाळ केला असा आरोप त्याचा आहे. या निष्काळजीपणामुळे प्रेमची स्वप्नातली नोकरी धोक्यात आली आहे आणि या घटनेनंतर सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. ब्रिटनमधील एका कंपनीने प्रेम बिऱ्हाडे याच्या शैक्षणिक पात्रतेची खातरजमा करण्यासाठी मॉडर्न कॉलेजला ईमेल पाठवला होता. पण कॉलेजने वेळेत उत्तर न दिल्यामुळे कंपनीनं नियुक्तीची प्रक्रिया थांबवली. प्रेमचा आरोप आहे की जातीय भेदभावाच्या भूमिकेतून कॉलेजने मुद्दाम त्याचे व्हेरिफिकेशन थांबवलं आहे. ही गोष्ट प्रेमने सोशल मीडियावर मांडल्यानंतर अनेक विद्यार्थी, पालक आणि सामाजिक संघटनेने यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. अनेकांनी शैक्षणिक स्तरावर अन्यायाचा आणि भेदभावाचं उदाहरण असल्याचं म्हटलं. मॉडर्न कॉलेज हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे. त्यामुळे प्रेमकडं असलेली पदवी ही विद्यापीठाच्या नावानेच दिलेली आहे. त्यामुळे जबाबदारी केवळ कॉलेजची नाहीये, तर विद्यापीठाचीही ठरते. परंतु एवढ्या मोठ्या वादानंतरही पुणे विद्यापीठ प्रशासनाने अद्यापही कॉलेजकडून कोणतेही स्पष्टीकरण मागवलेलं नाही. या निष्काळजीपणामुळे विद्यापीठ कॉलेज प्रशासनाला पाठीशी घालायचा आरोप होत आहे. या वादाला आणखी गती देणारी बाब म्हणजे कॉलेजच्या प्राचार्य भरती प्रक्रियेतील अनियमितता. काही दिवसापूर्वी झालेल्या भरती प्रक्रियेत नियम धाब्यावर बसून एका राजकीय पक्षाशी संलग्न व्यक्तींची निवड झाली असा आरोप केला जात होता. निवड समितीतील सदस्यांकडून पासून ते संपूर्ण प्रक्रिया बेकायदेशीर असल्याचं निदर्शनास आलं असून या संदर्भात राज्यपाल कार्यालय आणि विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्यावर लेखी तक्रार करण्यात आली आहे. परंतु या तक्रारीवर आजवर कोणतीही कारवाई झालेली नाही. या सर्व प्रकरणावर विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष राहुल ससाने यांनी विद्यापीठ प्रशासनावर थेट टीका केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कॉलेजच्या प्राचार्याची नियुक्तीचं चुकीच्या पद्धतीनं झाली आहे. त्यामुळे अशा भेदभावाच्या घटना घडणे अपरिहार्य आहे. जर अपात्र नियुक्ती झाली असेल तर त्यासाठी जबाबदार असणाऱ्या कुलगुरू आणि विद्यापीठ अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल झाले पाहिजे. ससाने यांनी या प्रकरणाची चौकशी सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे तातडीनं करावी अशी मागणी केली आहे. दुसरीकडं प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे कारवाई प्र. श्यामकांत देशमुख यांनी या सर्व आरोपाचं खंडन केलं आहे. त्यांच्यानुसार प्रेमची नोकरीची संधी गेलेली नाही. कंपनीकडून पुन्हा ईमेल आला असून काही गोष्टींमुळे पडताळणीसाठी वेळ लागतो.
आम्ही सर्व माहिती नियमाप्रमाणे देत आहोत. तसंच त्यांनी स्पष्ट केलं की प्राचार्य भरती प्रक्रिया पारदर्शक आणि नियमावलीनुसार झाली आहे. त्यात शैक्षणिक गुणवत्तेलाच प्राधान्य देण्यात आलं आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.